नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
वितरण कंपनीचा इशारा, थकबाकी भरा अन्यथा होळी अंधारात. बोरद विद्युत वितरण कक्षाअंतर्गत येणाऱ्या 78 गावांमध्ये वीज थकबाकीचा डोंगर वाढत चालला आहे. तब्बल 26,49,588 रुपयांची थकबाकी असून यात सामान्य ग्राहकांसोबतच ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषदेच्या शाळा आणि इतर कार्यालयांचाही समावेश आहे. थकबाकी न भरणाऱ्या ग्राहकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांत बोरद कक्षातील सिलिंगपूर, कढेल, मालदा आणि मोहिदा या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात वीज चोरी उघडकीस आली आहे. सिलिंगपूरमध्ये 35, कढेलमध्ये 25, मालदामध्ये 8 आणि मोहिदामध्ये 5 जणांना वीज चोरी करताना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून थकबाकी भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र अद्यापही अनेक जणांनी थकबाकी भरलेली नाही. थकबाकीची रक्कम मोठ्या प्रमाणात वाढल्याने विद्युत वितरण कंपनीने सिलिंगपूर, अलवान, कोठार, रोझवा, मोक्षमाळ, खर्डी, सिंदवाईपाडा, सीतापावली, अक्रानी या गावांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. थकबाकीदारांनी 31 मार्चपर्यंत थकबाकी भरावी, अन्यथा होळी अंधारात साजरी करावी लागेल असा इशारा कंपनीने दिला आहे. वीज चोरी रोखण्यासाठी कंपनीने विद्युत तारांऐवजी केबल टाकण्याचे काम सुरू केले आहे. लवकरच प्रत्येक गावात केबल टाकण्यात येणार असल्याने वीज चोरी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
मी कनिष्ठ अभियंता, महावितरण बोरद कक्ष, सर्व माझ्या तमाम बोरद कक्षातील ग्राहकांना नम्र विनंती करतो की आपल्याकडील असलेले वीज बिल, थकीत वीज बिल हे लवकरात लवकर भरावे. जसे की ग्रामपंचायत कार्यालय असो, पाणी पुरवठ्याची थकबाकी असो, PSC सेंटरचे असो, जिल्हा परिषद शाळेचे असो आणि घरगुती, वाणिज्य आणि कमर्शियल, इंडस्ट्रियल सर्व ग्राहकांची थकबाकी ही लवकरात लवकर 31 मार्चच्या आत भरून महावितरणला सहकार्य करावे. अन्यथा आपला कोणतीही पूर्वसूचना न देता विद्युत पुरवठा खंडित करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.